कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. पूर ओसरला, मात्र व्यापाऱ्यांच्या डोळ्यात अजूनही पाणीच. पहिल्याच पावसात खेड शहर जलमय. अल्पावधीतच खर्डी नेवाळी ते रायगड रस्ता बंद. चढ उताराच्या रस्त्यामुळे मार्ग बंद करण्याची वेळ. काम न करणारे शिक्षणाधिकारी सिंधुदुर्गात नको, शिक्षक संघटनांनी केली मागणी. आणि साखरी नाटे प्रकल्पाच्या ठेकेदार कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात मनसे आक्रमक, ठेकेदार कंपनीवर कारवाई करण्याची मागणी. पाहुयात सविस्तर वृत्त. एकोणीस जून रोजी पावसाळ्याच्या पहिल्याच तडाख्यात खेड शहर पुराच्या विळख्यात सापडला. जगबुडी नदीला आलेल्या पुरामुळे संपूर्ण बाजारपेठ काहीच तासात पाण्याखाली गेली. सायंकाळीपासून रात्रीपर्यंत सुमारे सात ते आठ तास पुराचं पाणी शहरात साचून होतं. मध्यरात्री पुराचं पाणी ओसरल्यानंतर जे दृश्य समोर आलं ते अंतःकरण हेलावणार होतं. प्रत्येक गल्ली, प्रत्येक रस्ता, प्रत्येक दुकानासमोर फक्त गाळ आणि कचरा होता. व्यापाऱ्यांच्या डोळ्यात पाणी होतं, जे नुकसान पाहून आलं नव्हतं, तर गेलेल्या मेहनतीच्या, उद्ध्वस्त झालेल्या व्यवसायाच्या वेदनेतून आलं होतं. अनेक दुकानातील फर्निचर भिजून खराब झालं, तर काही ठिकाणी साठवलेला माल पाण्यात वाहून गेला होता. व्यापाऱ्यांनी दुसऱ्याच दिवशी सकाळपासून दुकाने उघडून गाळ आणि कचरा साफ करण्यासाठी कंबर कसली होती. कोणाच्या हातात फावडं, कोणाच्या हातात बादल्या, पण चेहऱ्यावर हतबलता आणि शून्य आशा. विशेष म्हणजे अवघ्या तीन महिन्यांपूर्वीच कोट्यावधी रुपये खर्च करून जगबुडी नदीतील गाळ काढण्याचं काम झालं होतं. प्रशासनानं दिलासा दिला होता, गाळ काढल्यामुळे यावर्षी पूर येणार नाही. मात्र पावसाच्या फक्त चोवीस तासात या साऱ्या दाव्यांचा फोलपणा स्पष्ट झालाय. खेड शहरातील व्यापाऱ्यांसाठी हा पूर फक्त नैसर्गिक संकट नव्हता, तर तो त्यांच्या स्वप्नावर पडलेला ओल्या काट्यांसारखा होता. नुकसानीचे प्रमाण अद्याप अधिकृतरित्या जाहीर झाले नसले तरी स्थानिक व्यापारी संघटनांच्या मते शेकडो व्यापाऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. गाळ काढूनही पूर येतोय, मग नेमकं चुकतंय कुठे? शहर पूरमुक्त होणार तरी कधी, असा सवाल आता शहरवासीय आणि व्यापाऱ्यांकडून विचारला जातोय.
ratnagiri जिल्ह्यातल्या खेडमधील जगबुडी नदीच्या पुराचं पाणी खेड शहरात शिरल्यानंतर नदीलगत असणाऱ्या खेडमधील साठे, तांबे आणि पौत्रिक मोहल्ल्यातील अनेक महिला, वृद्ध आणि लहान मुलांना रेस्क्यू ऑपरेशन करत सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. शहरामध्ये पुराच्या पाण्याची पातळी थोडी कमी झाली असली तरी पावसाचा जोर वाढल्यास पुन्हा एकदा पुराच्या पाण्याच्या पातळीत वाढ होऊ शकते. खबरदारीचा उपाय म्हणून खेडमधील रेस्क्यू टीमच्या वतीनं होडीतून पुरात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. मुसळधार पडत असलेल्या पावसामुळे रायगड जिल्ह्यातील अनेक ठिकाणी पावसाचं पाणी साचण्याच्या घटना घडल्या असून पावसाचा जोर कायम असल्यामुळे जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालं. दरम्यान पोलादपूर आंबेनळी घाटामध्ये तीन ठिकाणी दरड कोसळण्याची घटना गुरुवारी सायंकाळी घडली. गुरुवारी रायगड जिल्ह्यामध्ये सर्वत्र मुसळधार पावसानं हजेरी लावली असून जोरदार पडत असलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील सर्वच नद्या दुथडी भरून वाहत होत्या. तर काही नद्यांनी इशारा पातळी देखील ओलांडली असून काही ठिकाणी सखल भागात पाणी साचण्याच्या घटना घडल्या. पोलादपूर येथून वाहणारी मुख्य सावित्री नदी देखील दुथडी भरून वाहत होती. जनजीवन देखील यामुळे पूर्णतः विस्कळीत झालं. त्यातच रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील मुख्य वर्दळीचा मार्ग मानल्या जाणाऱ्या आंबेनळी घाटामध्ये तीन ठिकाणी दरड कोसळण्याच्या घटना घडल्या. पाण्याबरोबरच रस्त्यावर माती आली तर एका ठिकाणी मातीचा ओसरा आला, सोबतच झाड देखील रस्त्यावर कोसळलेले. त्यामुळे घाटातील वाहतूक काही काळ बंद ठेवण्यात आली होती. रायगडमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे अंबा नदीनं देखील धोक्याची पातळी ओलांडली. त्यामुळे नागोठणे शहरात पूर परिस्थिती निर्माण झाली. या पूर परिस्थितीत नागोठणे शहरातील मुख्य बाजारपेठ आणि नागोठणे कोळीवाडा पुराच्या पाण्याखाली गेल्यामुळे येथील जनजीवन विस्कळीत झालं. यामुळे अनेकांचं मोठं नुकसान झालं. संपूर्ण परिसराला अंबा नदीनं घेराव घातल्यामुळे पाण्यात अडकलेल्या नागरिकांना बोटीच्या साहाय्यानं सुखरूप सुरक्षित स्थळी पोहोचवण्यात आलं. बाजारपेठेतील नागरिकांना पुराचा मोठा फटका बसला तर कोळीवाड्यातील मच्छीमार बांधवांचे मासेमारी करण्याचे साहित्य वाहून गेल्यानं या नागरिकांवर मोठं संकट ओढवलं आहे.
नागोठणे परिसरात मोहल्ला, बाजारपेठ व नागोठणे रिलायन्स सर्कल इथं भरपूर पाणी साचलेलं दिसतोय. आणि आज असं समज आज असं समजलं आहे की भिरा डॅमचे दोन दरवाजे खोलण्यात आलेले आहेत, तरी लोकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे.
अतिवृष्टीमुळे रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यातील भिरा धरणाची धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे गुरुवारी धरणाचे दरवाजे उघडण्यात आले. परिणामी मुंबई गोवा महामार्गावरील कोलाडजवळील गोवे गावात पाणी शिरलं होतं. यामुळे शाळेतून घरी येत असणाऱ्या पाच लहान विद्यार्थ्यांना वाटेत अडकून राहावं लागलं. या लहान मुलांना लगेचच सह्याद्री वन्यजीव संरक्षणार्थ सामाजिक संस्थेच्या सदस्यांनी सुखरूप सुरक्षित ठिकाणी हलवलं. सुरक्षा जॅकेट घालून या विद्यार्थ्यांना पाण्यातून बाहेर काढण्यात आलं आणि खासगी वाहनातून सुरक्षित स्थळी नेण्यात आलंय.
रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यातून वाहणाऱ्या कुंडलिका नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. कुंडलिका नदीचा रोहा अष्टमीला जोडणारा पूल पाण्याखाली गेल्यामुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. फक्त मोठ्या नवीन पुलावरून वाहतूक सुरू ठेवण्यात आली होती. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून तिथे पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला. कुंडलिका नदीकाठी असणारे अष्टमी, पाले, संभे, अशोकनगर, धाटाव, किल्ला, रोठ खुर्द, रोठ बुद्रुक, उडदवणे, वरसे तसेच नदीकाठच्या इतर गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. रोहा तालुक्यात बुधवारी अठरा जून रोजी रात्री दहा वाजल्यापासून मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे डोलवाहल धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू होता. किल्ले रायगडाच्या परिसराचा विकास रायगड प्राधिकरणाच्या माध्यमातून होत असताना सातत्यानं होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी खर्डी नगरभवन नेवाळी ते किल्ले रायगड हा मार्ग काढण्यात आला. मात्र आता हा मार्ग वर्षभरातच बंद ठेवण्याची वेळ प्रशासनावर आली आहे. किल्ले रायगडकडे जाण्यासाठी महाड रायगड हा चोवीस किलोमीटरचा रस्ता अस्तित्वात आहे. त्याचप्रमाणे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी नव्यानं माणगाव निजामपूर किल्ले रायगड आणि महाड रायगड मार्गाच्या खर्डी गावापासून नेवाळी हिरकणीवाडी ते रायगड असा नवा मार्ग सुरू करण्यात आला होता. मागील वर्षभरापूर्वी नगरभवनपासून नेवाळीपर्यंत असलेल्या डोंगरावर सरळ चढ आणि अरुंद वळणे देण्यात आली. यामुळे या मार्गावर मोठ्या बसेस जाणे शक्यच नव्हते. त्या ठिकाणी छोट्या कार, मालवाहतूक करणारी वाहने देखील नेताना चालकांची दमछाक होत असल्यानं हा मार्ग पावसाळा सुरू होण्यापूर्वीच प्रशासनाकडून बंद ठेवण्यात आला आहे.
हा नवीन बनवला तो खडकी नगर भवन तो रोपवेपर्यंत अख्खा टोटल खर्डी फाट्यापासून पण तो रस्ता आहे ना पूर्ण धोकादायक आहे. तिथं एकूण ते बाईक नेणं पण एकदम रिस्की आहे ते. आणि त्याच्यामध्ये मोठ्या त्या गाड्या एवढ्या जात आहेत, एकूणदा ब्रेक लावला ना तो किमान किमान तो शंभर फुटावरती थांबायला जाते त्याची गाडी ती. तर त्याच्यामध्ये तो पूर्ण तीन दोन तीन टप्पा आहे, त्याच्यामध्ये मोठी गाडी पण येऊ शकत नाही, किमान खाली पण जाऊ शकत नाही. तर ते रिस्की पॉईंट आहे तो. तो पहिला जे वरून होता तो जर मार्गदर्शन चांगलं जर केलं तर ते आनंदाची गोष्ट होईल. त्यामध्ये सर्वांना सहकार्य होईल आणि पर्यटक पण या ठिकाणी रायगडला येणारे पण इकडून वाढतील ती. ह्याच्यासाठी.
यावर आपले <clears throat> खालून खालून जे घाट आहे आपल्या इथून ते चार वळणं जे आहेत ते एकदम डेंजर आहेत. म्हणजे गाडी चालताना असं वाटतं की गाडी रिटर्न माग पा पाठीमागे जाते काय असं असं होतं. हे चालकाला असं वाटतं काय म्हणजे गाडी सोडून देऊन देऊ शकतो. आणि का त्याच्यावर गव्हर्मेंटने त्याच्यावर काहीतरी दखल घेऊन ते तो रस्ता आहे तो बंद तरी करावं नाही तर ते व्यवस्थित करून जरा जरा वळणं तरी व्यवस्थित करून ते व्यवस्थित घेतलं तर ते योग्य ठरेल.
रायगड जिल्ह्यातल्या सुधागड तालुक्यातील घोटावडे येथे पूर परिस्थिती निर्माण झाली होती. घोटावडे पुलावरून कार घेऊन जात असताना अचानक पाणी आल्यानं काही महिला आणि दोन विद्यार्थी कारसहित पुराच्या पाण्यात अडकले. यावेळी भैरवनाथ मित्रमंडळ परळी येथील मुलांनी दोर बांधून कार पुरातून सुखरूप बाहेर काढली.
साखरी नाटे प्रकल्पाला एकशे त्रेपन्न कोटी प्रशासकीय मान्यता असून हा प्रकल्प राजापूरमधील धाऊलवल्ली येथे होत आहे. गयाळ, कोकरी आणि भंडारी समाजाच्या जमिनी शासनानं बळकावून घेत शेतकऱ्यांच्या जमिनीचा कोणताही मोबदला दिला नसल्याचा आरोप केला जातोय. ठेकेदार कंपनीचा भांडा फुटू नये, ठेकेदारांनी सर्व निकष धाब्यावर बसून हे काम सुरू केलं असून कोणतीही सुरक्षा बाळगण्यात आलेली नाही. या कामाचे ठेकेदार हे K S Pawar and Kargalwal J V company यांच्या चुकीच्या कामामुळे जनतेत असंतोष निर्माण झाला असून या संदर्भात राजापूर मनसेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं होतं, परंतु प्रशासन मात्र सुस्त झाल्याचं दिसून आलं. तर आता पुन्हा एकदा या संदर्भात पंधरा ऑगस्ट रोजी लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल. यावेळी जर का प्रशासनाला जाग आली नाही तर मात्र मनसे स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा इशारा मनसेच्या वतीनं प्रशासनाला देण्यात आला आहे.
एकच परवा माझ्याकडे व्हिडिओ पंधरा आठ एक दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की आज या खाडीमध्ये जे शासन शासनाने अतिक्रमण केलेलं आहे, या आमच्या जागेमध्ये शासनाने अतिक्रमण केलेलं आहे. त्या अतिक्रमण यांच्या लक्षात येऊ नये किंवा गाववालेची जागा ताब्यात घेत घेतली आहे दाखवू नये म्हणून या लोकांनी मुद्दामून असं कन्स्ट्रक्शनचा प्रोजेक्ट चालू केलेला आहे. इथून बॅरिकेड वगैरे लावण्याची गरज होती, इथे चिखलाचा त्यासाठी मलिदा काढलाय आणि इथे चिखलाचा मलिदा टाकून ठेवलाय. आणि त्याच्यामध्ये परवा एक गाई पडली होती, गोमाता पडली होती, यांच्याच क्रेनने ते त्या क्रेनच्या साहाय्याने ती काढली गेली, नाही तर ती तिथेच त्याचा मृत्यू झाला असता, पण सुदैवाने ते वाचले, यांनीच काढली ती गाय पडलेली. तसंच या लोकांचा भोंगळ कारभार शासनाने या जागेवरती जो अतिक्रमण केलेला आहे, जे अतिक्रमण केलेले दिसण्यात येऊ नये किंवा यांनी बॅरिकेड वगैरे किंवा पत्रे लावायचे आहेत किंवा फ्रिक्वेन्सी घ्यायची आहे या ठिकाणी, ते ते न घेतल्यामुळे यांचा भोंगळ कारभार यांच्या निदर्शनास येऊ नये म्हणून हे लोकांनी काय केलं आहे, फक्त आता इथे हे जे हे जे पिलर आहे हे पिलर इथे बाजूला फक्त दाखवण्यासाठी ठेवलेले आहेत. इथे शंभर मीटर शंभर मीटर तर लावलं का तुम्ही? शंभर मीटर तरी आहेत काही? किती फुटाचे ते? सत्तर फूट झाले, फक्त सत्तर फूट यांनी हे लावून ठेवलेलं आहे. या प्रशासनावरती, यांच्या या अधिकाऱ्यांवरती राजापूर तालुक्यामध्ये जी कॉन्ट्रॅक्टर लॉबी सक्रिय झालेली आहे यांच्यावरती कोणाचाही अंकुश राहिलेला नाही आहे. लोकप्रतिनिधी येत आहेत बेकायदेशीरपणे यांना पाठीशी घालून, या अधिकाऱ्यांना पाठीशी घालून, या कॉन्ट्रॅक्टरना पाठीशी घालून या राजापूर तालुक्यातल्या जनतेच्या जीवानिशी खेळतायत. त्यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे राजापूर तालुक्याची जाहीर निषेध करतो आणि या कॉन्ट्रॅक्टरवरती आणि देखरेख अधिकाऱ्यावरती शासनाने तातडीने कारवाई करण्यात यावी ही मी या व्हिडिओ मार्फत मागणी करत आहे.
sindhudurg जिल्ह्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कामं होत नसतील आणि संघटनांना विश्वासात घेऊन प्रलंबित प्रश्न माध्यमिक शिक्षण विभागातील शिक्षणाधिकारी आणि कर्मचारी सोडवत नसतील तर आम्हाला शिक्षण अधिकारी sindhudurg जिल्ह्यात नकोत, त्यांची मनमानी आम्ही अजिबात खपवून घेणार नाही, अशा प्रकारची आक्रमक भूमिका महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेनं शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, शिक्षण उपसंचालक महेश चोथे आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी कविता शिंपी यांच्यासोबत माध्यमिक शिक्षक पतपेढी येथे झालेल्या सभेच्या वेळी घेतली आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेसह शिक्षक भरती अध्यापक संघ, कास्ट्राईब संघटना, शिक्षकेतर कर्मचारी संघटना, मराठा महासंघ आणि इतर सर्व संघटनांनी आक्रमक भूमिका घेत sindhudurg जिल्ह्यातील शिक्षण विभागाच्या विचित्र कार्यपद्धतीवर चांगलीच आकड केली आहे. तर काही प्रलंबित प्रश्न न सुटण्यास माध्यमिक शिक्षण विभागातील अधिकारी आणि कर्मचारी जबाबदार असल्याचा घणाघाती आरोप करत हे प्रश्न येत्या आठ ते दहा दिवसात सुटले नाहीत तर तीस जूनपासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात हे प्रश्न मांडून संबंधितांवर कारवाई करण्यासंदर्भातील प्रश्न आपण अधिवेशनात मांडू असा थेट इशारा kokan शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी दिला आहे. तब्बल सहा तास झालेल्या वादळी बैठकीत अनेक प्रश्न सोडवण्यात शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांना यश आलंय.
आज sindhudurg जिल्ह्यातील शिक्षकांचे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे, मुख्याध्यापकांचे, संस्थेचे अनेक प्रश्न प्रलंबित होते. त्याकरता मी स्वतः आदरणीय महेशजी चोथेसाहेब उप उपसंचालक कोल्हापूर आणि कविता शिंपी मॅडम यांना विनंती केली की आपल्याला सर्व संघटनांबरोबर आणि ज्यांची ज्यांची कामं प्रलंबित आहेत ती कामं सुटावीत याकरता ही सभा लावली. या सभेमध्ये जवळजवळ दीडशे दोनशे लोक या ठिकाणी उपस्थित होते, विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सर्वांची बाजू आम्ही ऐकून घेतलेली आहे. जी जी कामं सुटण्यासारखी आहेत ती तात्काळ आठ दिवसात पंधरा दिवसात सुटली पाहिजेत. येणाऱ्या अभ्यागताशी व्यवस्थित बोलावं, त्यांना सन्मान द्यावा, त्यांचं समाधान व्हावं, त्यांचं काम तातडीने करावं अशा प्रकारच्या सूचना आपण दिल्या आहेत. यामध्ये मुख्याध्यापक मान्यता असेल, शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यता असतील, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मान्यता असतील किंवा थकीत काही बिलं असतील, या संदर्भामध्ये त्यांना आम्ही कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना तशा सूचना दिल्यात की तातडीने प्रश्न सोडवा. काही संस्थांमध्ये कुठे कुठे थोडे थोडे वाद आहेत, ते कसे मिटतील, कोर्ट मॅटर आहेत ते कोर्ट मॅटर कसे सुटतील आणि जो कोणी गंजलेला आहे, पिंजलेला आहे, अन्यायग्रस्त आहे त्याला आम्ही कशा पद्धतीमध्ये न्याय मिळवून देऊ, याकरता मी स्वतः आणि या ठिकाणचे संघटनेचे सर्व पदाधिकारी हे स्वतः अग्रेसर राहून हे वाद मिटवण्यासाठी प्रयत्न करतील, जेणेकरून sindhudurg जिल्ह्यातल्या सगळ्याच्या सगळ्या शाळांमधले सगळ्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटतील याकरता आमचा प्रयत्न आहे. या संदर्भात आत्ताच ही माहिती माझ्याकडे आपल्याच माध्यमातून आलेली आहे. संघटनेच्या लोकांनी चर्चा करताना सांगितले, याची वस्तुस्थिती मला अजून माहीत नाही, पण मी आदरणीय चोथे साहेब असतील, कविता शिंपी मॅडम असतील यांना मी सांगितले की वस्तुस्थिती तपासा की नक्की काय प्रकार आहे आणि तपासून ते मला सांगतील की याच्यामध्ये काय अडचण आहे, काय अडचण नाही आहे आणि त्यानुसार आपण निर्णय घेऊ.
मी स्वतः शिक्षक आमदार झाल्यापासून अडीच वर्षामध्ये ज्या ज्यावेळी या कार्यालयात आलो, माझ्याकडे प्रूफ आहेत की जी जी मी कामं दिली त्यातली ऐंशी टक्के कामं ही झालेली आहेत. राहिलेली वीस टक्के जी कामं आहेत ती वीस टक्के कामे संस्थामध्ये वाद आहे, काहीतरी टेक्निकली अडचण आहेत, कोर्टाचा मॅटर आहे, अशी तांत्रिक अडचणीमध्ये अडकलेली कामं राहिलेत. बाकी सगळी कामं होतात आणि ज्यांची कामं होत नाही त्यांनी आमच्याशी संपर्क साधला पाहिजे, त्यांचीही कामं आम्ही करून देऊ. अधिवेशनामध्ये जे सरकारच्या स्तरावरचे काही प्रश्न असतील ते निश्चितपणे त्यामध्ये चर्चा केले जातील आणि डेप्युटी डायरेक्टर स्तरावरचे जे प्रश्न असतील ते या ठिकाणी स्वतः महेशजी थोते साहेब हे स्वतः त्यांनी काही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना पुढच्या आठवड्यामध्ये वेळ दिला आहे. कविता शिंपी मॅडम यांनासुद्धा आम्ही सूचना दिली की ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी आहेत तुम्ही त्यांना बोलवा आणि तुम्ही ते प्रश्न सोडवा, आणि जर नाही सुटले, जाणून बुजून टाळलं तर आम्ही बघू ना त्याच्यावर काय करायचं आहे, नक्की निश्चितपणे विचारविनिमय करू.
रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग तालुक्यातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी घे भरारी तसेच परीक्षेत घवघवीत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांसह गुणीजन शिक्षकांच्या सन्मानाचा कार्यक्रम अलिबागमधील मेघा चित्रमंदिर येथे पार पडला. त्याप्रसंगी प्रवीण दवणे यांनी विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन केले. समर्थ फाउंडेशनच्या संस्थापक ॲडव्होकेट मनस्वी मोहिते यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम घेण्यात आला होता. त्याला प्रिझम सामाजिक संस्थेचा देखील हातभार लागला. विद्यार्थ्यांवर योग्य संस्कार करण्याचा योग समर्थ फाउंडेशननं साधल्याचे दवणे यांनी स्पष्ट केले. देशासाठी समाजासाठी आपण काहीतरी देणे लागतो हा विचार मनात ठेवून माणूस म्हणून जगायला शिका आणि शिकवा असा संदेश देखील त्यांनी दिला.
घे भरारी या कार्यक्रम करण्यामागचा उद्देश एवढाच होता की दहावी बारावी विद्यार्थी जे उत्तीर्ण झाले त्यांचा गुणगौरव करणं आणि काहीतरी चांगलं ऐकायला मिळणं या उद्देशाने आम्ही प्रवीण प्रवीण दवणे सरांना इथे आमंत्रित केलं होतं. त्यांच्या माध्यमातून मुलांना खूप चांगले काहीतरी विचार ऐकण्यासाठी मिळाले. त्याच्या त्या विचाराच्या माध्यमातून मुलं भविष्यात भविष्याच्या दृष्टिकोनाने खूप विचार करतील आणि एक उत्तम नागरिक होतील, एवढाच आमचा त्याच्या मागचा हेतू होता.
आज खरोखर एका अतिशय सृजनशील आणि सकारात्मक सकारात्मक दृष्टीच्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहण्याची संधी मिळाली. मी अतिशय उत्सुक होतो आणि कार्यक्रमाचं नियोजन ॲडव्होकेट महेशजी आणि ॲडव्होकेट मनस्वी मोहिते या दोघांनी आणि त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी इतकं नेटकं केलं होतं की माझ्यातला वक्ता जो आहे, माझ्यामधला जो तरुण पिढीवर प्रेम करणारा लेखक आहे, तो पूर्ण बहरला. आणि मला याची नोंद माध्यमांना द्यावीशी वाटते की आपण म्हणतो की तरुण मुलं आज किती गंभीर ऐकतात, चिंतनपर किती ऐकतात, ती फक्त मनोरंजनामध्ये वाहून गेले तसं आपण बाहेर म्हणतो. पण आज मला अलिबागच्या या वास्तूमध्ये श्री समर्थ फाउंडेशनच्या या कार्यक्रमामध्ये आज अपूर्व असा अनुभव आला. अगदी पूर्ण साठ पासष्ट मिनिटं अतिशय अंतर्मुख होऊन सगळे विद्यार्थी ऐकत होते, दाद देत होते आणि शेवटच्या क्षणापर्यंत ते मुलं खेळून होती. स्वतःची पारितोषिकं मिळून झाल्यानंतरही दुसऱ्यांच्यासाठी त्यांनी अभिनंदनपर टाळ्या वाजवल्या. ही गोष्ट एका संस्कारांची. मला असं वाटतं की श्री समर्थ फाउंडेशनचं हे जे काम आहे हे खऱ्या अर्थाने पिढी घडवणारं काम आहे आणि पुन्हा पुन्हा यायला आवडेल. अलिबाग मला आवडतंच. समुद्र किनाऱ्याचं, विशाल सागराचं, अथांग आकाशाचं गाव आहे. पण आज माझ्या लक्षात आलं अथांग तारुण्याचं, जिद्दीचं आणि झपाटलेलं असं गाव आहे. धन्यवाद.
तरुणांना आपला काय संदेश द्याल?
हे संदेश म्हणण्यापेक्षा मी तरुणांचा मित्र स्वतःला म्हणवतो. मी एकच सांगेन की आता माध्यमांच्याकडे डोळसपणे तुम्ही पाहायला पाहिजे. याचं कारण असं की <clears throat> आपले विचार ज्याच्यामुळे चंचल होतील किंवा आपल्या जगण्यामध्ये एक प्रकारचा गोंधळ निर्माण होईल अशा तऱ्हेची वृत्त, अशा प्रकारच्या जाहिराती, अशा प्रकारची रील्स इतक्या प्रकारे येत आहेत, तर तुम्ही ती सगळी बघताना ते खरं मानू नका. आभासी जगामध्ये तुम्ही जगू नका. खरं आणि सत्य बघा. पण त्यामुळे वाचनाला पर्याय नाही. इंग्रजी माध्यम तुम्ही पोटासाठी स्वीकारलेलं आहे तरी पण मी म्हणेन की मातृभाषा मराठीला पर्याय नाही. चांगलं साहित्य आणि काव्य त्यांनी वाचलं पाहिजे आणि श्रीमंत होण्यापेक्षा समृद्ध व्हा या शुभेच्छा देईन.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.